DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
MSEB कार्यालय स्थलांतर आणि नवीन मीटर बिलिंगमुळे नागरिक त्रस्त. पूर्वसूचना न देता सिक्युरिटी डिपॉझिटच्या नावाखाली शुल्क वसुली. मोशी, बोऱ्हाडेवाडी, चिखली आणि स्पाईन रोड परिसरातील नागरिकांना MSEB Mahavitaran billing कार्यालय भोसरी विभागात स्थलांतरित करण्यात आल्यामुळे मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. वीज बिल दुरुस्ती, नवीन कनेक्शन, इतर सेवांसाठी नागरिकांना दूरचा प्रवास करावा लागतो आहे आणि यासोबतच अनेक गृहनिर्माण संस्थांनी नवीन वीज मीटर बसवल्यानंतर वीज बिले वाढल्याच्या तक्रारी केल्या आहेत. मीटर बदल मोफत असल्याचं सांगण्यात आलेलं होतं, मात्र नंतर कोणतीही पूर्वसूचना न देता सिक्युरिटी डिपॉझिटच्या नावाखाली शुल्क वसूल करण्यात आल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. हा मुद्दा पिंपरी चिंचवड चाकण हाऊसिंग सोसायटी संघटनेने उपस्थित केला असून याबाबत झालेल्या बैठकीत नगरसेवक निखिल बोऱ्हाडे, नगरसेवक निलेश बोराटे उपस्थित होते आणि त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न पुढे नेण्यात आला. त्यानंतर संघटनेच्या शिष्टमंडळाने आमदार महेशदादा लांडगे यांची भेट घेतली. आमदारांनी हा विषय गंभीरतेनं घेत तात्काळ आवश्यक कारवाईचं आश्वासन दिलं आहे. अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा करण्यासाठी संघटनेचे अध्यक्ष सत्यव्रत त्रिपाठी, सचिव प्रकाश उकणवार, वरिष्ठ उपाध्यक्ष गिरीश उदाने, वरिष्ठ उपाध्यक्ष धीरज सिंग यांची प्रामुख्यानं उपस्थिती पाहायला मिळाली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.